वर्ग व मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम शिवाजी महाराजांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊच्या मार्गदर्शनाने शिवराय तुम्ही लढले, मावळ्याच्या साथीने हिंदवी स्वराज्य साकारले. जिजाऊच्या मार्गदर्शनाने शिवराय तुम्ही लढले, मावळ्याच्या साथीने हिंदवी स्वराज्य निर्माण केले. न काळावे तया न लागे शत्रू धारा तीर्थी पाडाया, स्मरता शिवरायांचे शौर्य लागे इतिहास घडाया. न काळावे तया न लागे शत्रू धारा तीर्थी पाडाया, स्मरता शिवरायांचे शौर्य लागे इतिहास घडायला. मा मध्ययुगीन काळात महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता हुकूमत गाजवत होत्या. अशा कठीण परिस्थितीतही एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सोन्याचा दिवस उजाडला. एक तारा शिवनेरीवर चमकला, जिजाऊच्या पोटी पुत्र जन्मला. मानाचा मुजरा शिवछत्रपतींना, ज्यांनी स्वराज्यरूपी भगवा झेंडा फडकवला. मानाचा मुजरा शिवछत्रपतींना, ज्यांनी स्वराज्यरूपी भगवा झेंडा फडकवला. त्यांची पहिले सहा वर्ष फार धावपळीत गेली. शिवरायांना शिवाजी राजांचा फारसा सहवास मिळाला नाही. जिजाऊच्या सावलीत व संस्काररूपी बाळकडू घेत शिवरायांचे बालपण आकार घेत गेले. वयाच्या सातव्या वर्षी त्यांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. त्यांनी अनेक विद्या पारंगत केल्या. ज्यांचे किल्ले त्यांचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत शिवरायांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकून स्वराज्याचा श्री गणेश केला. नंतर कोंढाणा, पुरंदर, रायगड, जावळे असे अनेक किल्ले एकामागून एक ताब्यात घेतले. जेव्हा काढायची बाहेर तिची चमकती धार, कशी घुसती आरपार शिवरायांची तलवार. अफजल खान, सिद्धी जोहर, दिलेर खान, शाहिस्ते खान, उदयभान अशा शत्रूशी लढताना शिवरायांच्या मावळूने गणी गमीने काव्याने लढा दिला व शत्रूवर विजय मिळवला. या सर्वांच्या प्रयत्नातूनच हिंदवी स्वराज्याचे स्वप्न शिवरायांनी प्रत्यक्षात साकारले. म्हणून म्हणावेसे वाटते, अशी करारी नजर सदा गनिमी भेदून पायी आरपार. शिवराया शिवरायामुळेच झाले स्वप्न शिव स्वराज्याचे साकार. या देशासाठी परवण केली तनाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. या देशासाठी परवण केली तनाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. जिद्दीने लढला तो शिवराया, शत्रूला धावतो खंबीर बाणा. जिद्दीने लढला तो शिवराया, शत्रूला धावतो खंबीर बाणा. मस्त जिरवली त्याने अफजल खानाची. आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. मस्त जिरवली त्याने अफजल खानाची. आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. थोर आपले कर्तव्य जाणूनी परवानीला बहीण मानुनी. थोर आपले कर्तव्य जाणूनी परवानीला बहीण मानुनी. बोलवण केली त्या सुभेदाराच्या सुनेची. आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. बोलवण केली त्या सुभेदाराच्या सुनेची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. या देशासाठी परवाना केली तनाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. या देशासाठी परवाना केली तनाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. धन्यवाद.